उपमुख्यमंत्री अजित पवारांचा pusad दौरा आणि प्रशासकीय यंत्रणा लागली कामाला. महाराष्ट्राच्या नकाशावर pusad नावाचे शहर सुद्धा आहे. हे पुसदच्या प्रशासकीय व्यवस्थेला तेव्हाच आठवण येते जेव्हा पुसदला कोणता मोठा व्यक्ती किंवा मोठा नेता येणार असेल. तोपर्यंत pusad आहे की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी आमदार इंद्रनील नाईक यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे पुसदला येणार आहे आणि या भेटीच्या माध्यमातून कधी न घडणाऱ्या बाबी आज प्रत्यक्षात घडताना बघावयास मिळाल्या आहे. पुसदचा विकास भकास झालेला दिसलेला असताना त्यावर टिचभरही भाष्य न करणाऱ्या किंवा भ्रष्ट प्रशासकीय यंत्रणेवर कारवाई न करणाऱ्या पुसदच्या आमदार साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेब पुसदला येणार असल्याचे पाहून सर्व प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली आहे. उपमुख्यमंत्री ज्या मार्गाने येणार आहे तो मार्ग चक्क झाडून काढून रस्त्याचे सुशोभीकरण केले. परंतु पुसदच्या इतर ठिकाणाचे काय? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून उपमुख्यमंत्री जाणार आहे त्याच रस्त्याचे काम शासकीय नियम धाब्यावर ठेवून केले जात आहे. यावर आमदार साहेब का बोलत नाही? अतिक्रमण, विस्कळीत वाहतूक व्यवस्था, वाढती गुन्हेगारी, भ्रष्टाचार या विषयांवर आमदार साहेब उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या माध्यमातून प्रभावी उपाययोजना करणार का, की आहे तसंच हाताची घडी तोंडावर बोट ठेवणार, असा खडेबोल सवाल पुसदकरांमार्फत विचारण्यात येत आहे. बघू उपमुख्यमंत्री ajit pawar यांची यात्रा पुसदच्या विकासात्मक ध्येय धोरणासाठी उपयुक्त ठरते का, की आहे त्याच परिस्थितीवर पुसदकरांना समाधानी राहावे लागेल.